नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या आवडतं यूट्यूब चॅनल वैदिक ज्ञान मराठीवर, जिथे विज्ञान, अध्यात्म आणि ज्योतिष यांचा त्रिवेणी संगम अनुभवायला मिळतो. आज आपण जाणून घेणार आहोत यंदाच्या अक्षय तृतीयेला लक्ष्मी कुबेराचा खजिना कोणत्या पाच राशींसाठी उघडणार आहे आणि जाणून घेणार आहोत दुहेरी राजयोगाचा अद्भुत योगायोग. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, हिंदू सनातन धर्मात अक्षय तृतीयेच्या सणाला विशेष धार्मिक महत्त्व आहे. दरवर्षी हा उत्सव वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. शास्त्रांमध्ये या तिथीला एक महान दिव्य तिथी म्हटले आहे. असे म्हटले जाते की या दिवशी केलेल्या पुण्यकर्मांचे फळ शाश्वत असते. यावेळी अक्षय तृतीयेला अनेक शुभ योगायोग घडत आहेत, ज्याचा सकारात्मक परिणाम काही विशेष राशींवर होणार आहे, ज्यामुळे देवी लक्ष्मी आणि कुबेराची एकत्रित कृपा या राशींवर होणार आहे. जाणून घेऊया अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणते शुभ योग बनत आहेत आणि कोणत्या राशी भाग्यशाली ठरणार आहेत ते. दुहेरी राजयोगाचा एक अद्भुत योगायोग तयार होणार आहे. वैदिक पंचांगानुसार अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर दुहेरी राजयोगाचा एक अद्भुत योगायोग निर्माण होत आहे. मीन राशीत शुक्र आणि बुध यांच्या युतीमुळे लक्ष्मीनारायण राजयोग तयार होईल. दुसरीकडे वृषभ राशीत चंद्र आणि गुरुच्या युतीमुळे गजकेसरी राजयोग देखील तयार होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आणि द्विगुणी राजयोगाच्या शुभ संयोगाने वृषभ आणि तूळ राशीसह पाच राशींचे लोक व्यवसायात भरपूर कमाई करतील आणि त्यांच्या करिअरमध्येही प्रगती करतील. तसेच या राशीच्या लोकांचे कौटुंबिक जीवन देखील खूप आनंदी असेल. अक्षय तृतीयेला दुहेरी लाभ मिळवणाऱ्या पाच भाग्यवान राशी कोणत्या ते जाणून घेऊया. वृषभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा सण खूप शुभ आणि समृद्ध राहील. आर्थिक आणि कौटुंबिक बाबींमध्ये तुम्हाला विशेष लाभ मिळतील. नोकरी आणि व्यवसायात तुम्हाला विशेष यश मिळण्याची शक्यता आहे. पैसे गुंतवण्यासाठी हा तुमच्यासाठी सर्वोत्तम काळ आहे. तुमच्या संपत्तीत अनेक पटीने वाढ होईल. तुमच्या प्रगतीची शक्यता आहे आणि तुमच्या कारकिर्दीला अचानक चालना मिळू शकते. यावर उपाय म्हणून अक्षय तृतीयेला तांदूळ दान करा. कर्क रास. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीच्या लोकांसाठी अक्षय्यतृतीया हा दिवस खूप शुभ, फायदेशीर आणि जीवन बदलणारा ठरेल. या दिवशी ग्रहांची स्थिती आणि चंद्राच्या शुभ दृष्टी कर्क राशीच्या लोकांसाठी विशेष फायद्यांचे दरवाजे उघडणारे आहेत. या दिवशी नवीन योजनांमध्ये, विशेषतः रिअल इस्टेट, सोने चांदी किंवा नवीन नोकरीमध्ये गुंतवणूक करण्याचे तुमचे प्रयत्न फलदायी ठरतील. तुम्हाला अचानक मोठ्या प्रमाणात अडकलेले पैसे मिळू शकतात आणि या दिवशी चांदीचे दागिने खरेदी करणे तुमच्यासाठी सर्वात शुभ राहील. यावर उपाय म्हणून संध्याकाळी देवी लक्ष्मीला खीर अर्पण करा. तूळ रास. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेला निर्माण होणारा शुभयोग तूळ राशीच्या लोकांसाठी संपत्ती आणि सौंदर्यात वाढ आणतो असे मानले जाते. शुक्र ग्रहाची शुभ दृष्टी आणि ग्रहांची अनुकूलता हालचाल यामुळे या दिवस तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरत आहे. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला काही जुने अडकलेले पैसे मिळू शकतात किंवा उत्पन्नाचा नवीन स्रोत अचानक दिसू शकतो. तुम्ही नजीकच्या भविष्यात नवीन घर किंवा नवीन वाहन खरेदी करू शकता. यावर उपाय म्हणून अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीला पांढऱ्या कावड्या अर्पण करा.
मकर रास. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेचा सण मकर राशीच्या लोकांच्या जीवनात स्थिरता, आर्थिक प्रगती आणि व्यावसायिक यश घेऊन येत आहे. शनिदेवाच्या आशीर्वादामुळे आणि लक्ष्मीनारायण राजयोगाच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनात सुख आणि समृद्धीचे शुभ योग निर्माण होत आहेत आणि तुम्हाला वैत्री अतिरिक्त उत्पन्नाची संधी मिळू शकते. तुमच्या नोकरीतील समस्या संपतील आणि जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी यशाची शुभ शक्यता आहे. यावर उपाय म्हणून महाराजांचे आशीर्वाद आणि शुभचंद्र योग यांच्यासाठी तुमच्यासाठी नवीन सुरुवातीसाठी हा सर्वोत्तम दिवस बनवत आहे. यावर उपाय म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना काळे तीळ आणि तांब्याचे नाणे दान करा. कुंभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेचा पवित्र सण कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात प्रगतीच्या शक्यता निर्माण करत आहे. जर तुम्ही नवीन काम किंवा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला अपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे. जुने प्रलंबित पेमेंट किंवा आर्थिक मदत अचानक मिळू शकते. घरातील वातावरण शांत असेल आणि परस्पर समजूतदारपणा सुधारेल. अक्षय तृतीयेला कुंभ राशीच्या व्यावसायिकांना अनपेक्षित वाढ मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला यश मिळेल आणि अचानक तुम्हाला कुठून तरी तुमच्या करिअरशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. यावर उपाय म्हणून अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीच्या कमळाच्या बियांचा हार वापर अर्पण करा. मित्रांनो, यामध्ये तुमची रास कोणती आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.